सावंतवाडी येथे 24 मे रोजी शनिवारी वेश्या व्यवसायाच्या वास्तवावर प्रकाशझोत टाकणारं दोन अंकी मराठी नाटक बायना का आयना संपन्न झाले. बॅरिस्टर नाथ पै येथे झालेल्या या नाटकाला सावंतवाडीकर रसिकांनी भरभरून दाद दिली. या नाटकाची निर्मिती सिमेन्स सांस्कृतिक संस्थेने केली असून संहितालेखन व दिग्दर्शन महेश सावंत पटेल यांनी केले आहे. या नाट्याच्या संहितेला राज्यस्तरीय अनेक पुरस्कार प्राप्त आहेत. सिंधुदुर्गातील ज्येष्ठ मनोविकारतज्ज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर यांच्या अर्जमधील दिवस या पुस्तकावर आधारित हे नाटक आहे. गोव्यातील बायना या एकेकाळच्या रेड लाईट वस्तीत मनोविकारतज्ज्ञ म्हणून काम करत असताना अनुभव आलेले डॉक्टर पाटकर यांनी सदर पुस्तकात अधोरेखित केले आहेत. वेश्या व्यवसायाबाबत असलेल्या गैरसमजांना हे नाटक बऱ्यापैकी दूर करून प्रेक्षकांना अंतर्मुख व्हायला कारणीभूत ठरतं. या नाटकाला सावंतवाडीकरांची भरभरून दाद मिळाली असून याबाबत अनेकांनी समाधान व्यक्त केले.
अरे, पण हे तर धार्मिक पगड्याखाली झालं. पण इथे तर नवरा बायकोला धंद्यात ढकलण्याची अनेक उदाहरणं आहेत.
आहेत ना, खूप आहेत. आता हेच घे ना, रेड लाईट एरियामध्ये जन्माला येणाऱ्या मुलीचं भविष्य काय? वेश्या बनूनच ना. पण मुलाचं भडवा. आणि इथे तर आई, बहीण, बायको, मुलगी, मैत्रीण यांच्याकडे पैसे देणारी मशीन म्हणून बघितलं जातं.
शे, अरे, ही इतकी हीन दर्जाला गेलेली माणसं कधी सुधरतील असं वाटतं तुला?
तर आपण प्रयत्न करू. संजय.
तो आवाज तर संजयचा. संजय, संजय, काय झालं?
अहो, काय झालं?
अहो, त्या गुड्डून मागच्या घरवालीच्या मुलीला पळवून नेलंय.
काय?
हो होय, म्हणून ती घरवाली आणि तिची ती माणसं अहो जाम भडकली आहे तो.
अरे, फिर उन्होंने इधर आने का ना.
होय ना, खेळायला तर रोजच यायचा, आजच आला नाही.
संजय, काय करायचंय? म्हणजे तुम्हाला कोर्टात जाऊन लढायचंय की तुम्हाला त्या घरवालीने सोडू दे? म्हणजे तुम्हाला सोडवण्यासाठी त्या घरवालीने त्या पोलिसांना 10-15 हजार रुपये दिले, तर तिने पोलिसांना दिलेल्या त्या 10-15 हजार रुपयाच्या कर्जाच्या ओझ्यामुळे तुम्हाला तुमचं हे उर्वरित आयुष्य ह्याच नरकात काढावं लागेल. आणि जर तुम्ही कोर्टात जाऊन लढलात तर तुम्ही तुमचं हे उर्वरित आयुष्य छान आनंदाने जगाल. त्यामुळे सांगा, तुम्हाला काय करायचं? अरे, जायचंय. आम्हाला कोर्टात जायचंय. आम्हाला कोर्टात जायचंय. आम्हाला कोर्टात जायचंय.
बस झालं. सगळ्यांना काढून टाका.